हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? काल एक आमच्या ओळखीच्या ताई म्हणत होत्या, काय हो, लाईफमध्ये प्रॉब्लेम्सच प्रॉब्लेम्स आहेत, ह्यातनं कसं बाहेर पडायचं हे कळेना झाले मला. खाल्लेला अन्न पचत नाही, झोप लागत नाही, एवढ्या समस्या आहेत, ते ह्या समस्या कशा दूर करायच्या? मग मला वाटलं ओके, आपण हाच विषय घेऊया. शेवटी आपण कोणालाही आपल्याकडनं काय चांगलं होईल, मदत होईल तर करत जाणार. मग म्हटलं आपण हा विषय घेऊया. जनरली problems कसे आपण सोडवू शकतो? पैसेमुळे सुटतात, वेळेमुळे सुटतात, कधी कधी माणसं, मेहनत, फोकस, बऱ्याच गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टीमुळे आपले problems सुटू शकतात. ते पहिल्यांदा आपण विचार करूया, पैसा कसा आपले problem सोडवू शकतो. ओके, एखाद्याला problem असतो, अहो मुलांना जेवायला घालायलाच काही नाहीये, शाळेची फी भरायची problem असते किंवा आणि काही. हे problems कशात नाही येतात? पैसेमुळे problems निर्माण होतात. मग हा problem आपण कसं सॉल्व्ह करतो? पैसे ना सॉल्व्ह करू शकतो. पैसा काही उगीच पैसा ये ये म्हणत बसला की येणार आहे का? नाही. त्याच्यासाठी काहीतरी आपल्याला मेहनत करायला पाहिजे. म्हणजे मी जे काही मला शिक्षण आहे किंवा मला काय स्किल्स आहेत किंवा मी काय करू शकते हा विचार करून आपण पैसा मिळवू शकतो आणि पैसेचा problem सुटू शकते. बघा, पैसेचा problem असला तर पैसा योग्य रीतीनं, that is very very important. अहो, घरात स्वयंपाक करून लोकांचे डबे देऊन सुद्धा पैसा कमवू शकतो आपण. प्रत्येक गोष्टीला बाहेरच जायला पाहिजे असं नाही. आपले काय स्किल आहे, आपल्याला काय येते हे विचार करा. लोणची पापड करा, मसाले करा, काही करा. शिक्षण नसलं तरी तुमच्याकडे खूप कला असतात, ते कलांचं वापर करा आणि तुमचा problem सोडवू शकता. ते एक झाला तुमचा पैसेचा problem असला की पैसा problem सोडवू शकतो. दुसरा वेळ.
आता तुम्ही म्हणाल, वेळ कसा माझा प्रॉब्लेम सोडवू शकतो? हो, वेळ द्या जरा, विचार करा काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला. तुमचा मुलगा किंवा मुलगी, ओके, शाळेत अभ्यास करत नाही, टीचर म्हणतात अभ्यास नाही, जरा वेळ द्या त्यांच्यासाठी, जवळ बसा, त्यांचे अभ्यास घ्या, त्यांना काय कळत नाही तर शिकवा. म्हणजे आपण वेळ दिला कुठल्याही गोष्टीला की तो प्रॉब्लेम सुटू शकतो. नवरा ओरडतो, स्वयंपाक येत नाही, व्यवस्थित करत नाही, टेस्ट नाही कशालाही. अहो, कितीतरी आता स्वयंपाकाला तुम्हाला पुस्तकं आहेत, यूट्यूबवर आहे, जरा मन लावून निगुतीनं करा. का येणार नाही व्यवस्थित? येणार आहे. कोणी एक लक्षात घ्या, आईचे पोटातनं बाहेर येताना आपण कोणी काही शिकून आलेला नसतो. आपण इथे आल्यावरच सगळं शिकतो. त्याच्यासाठी जरा आपल्याला वेळ द्यावा लागतो. आता वेळ द्यायचा म्हणजे म्हणाल कुठून वेळ द्यायचा? आधी तुम्ही बघा ना, तुमचा वेळ कुठे वाया जातो. नुसते रील बघत बसता, फोनवर तासोन तास गप्पा मारत बसता, तुमचे नेबरशी जाऊन गप्पा मारत बसता, एकेकाला नुसतं फिरत राहायचं. एक वस्तू आणायला एकदा गेला, दुसरी वस्तू आणायला दुसऱ्यांदा गेला, असं सारखं वेळ वाया जातो का आपला? आधी बघून घ्या आपला वेळ कुठे वाया जातो, तो वेळ वाचवा. एट ए टाइम गेल्या वेळा चार कामं करून या, तुमचा वेळ वाचतो बघा. त्यामुळे वेळ वाचवा, वेळेनं सुद्धा आपला प्रॉब्लेम सुटतात. पुढचा माणूस. अहो, कित्येक वेळेला आपल्याला काही प्रॉब्लेम आले तरी तुमचे जवळचे माणसाला भेटा, ज्याला तुम्हाला वाटते तो तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करेल, त्याच्याशी बोला, त्याचा सल्ला घ्या आणि त्याचे प्रमाणे वागा, म्हणजे तुम्हाला योग्य वाटलं तर, आणि तुमचा प्रॉब्लेम सोडवा. म्हणजे माणूस सुद्धा मदतीला येतो आपल्याला. पुढचं मेहनत, फोकस. हे बघा, मेहनत केल्याशिवाय काहीही मिळत नाही. तुम्हाला आई जेवायला करून घालतीये, तिलाही तिथे स्वयंपाक करताना मेहनत करावी लागते ना. वडील जाऊन पैसे मिळवून आणतात, त्यांनाही मेहनत करावी लागते. त्यामुळे मेहनतीला शॉर्टकट नाही. आणि कुठलंही काम करताना आपण फोकस करायचं ते कामावर.
म्हणजे आपलं पूर्ण त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन घालायचं, ते तर काम उत्तमोत्तम होऊन जाते. हे तुमचं प्रॉब्लेम सोडवू शकतात. आणि एक म्हणजे मेडिटेशन आणि किंवा सेल्फ टॉक. आता तुम्ही म्हणाल मेडिटेशन, मेडिटेशन मनाला शांतता मिळतीये, तुम्हाला योग्य प्रकारे तुम्ही विचार करू शकता, तुमचं थिंकिंग प्रोसेस योग्य होते. थिंकिंग प्रोसेस योग्य झालं की आपोआप तुम्हाला इझिली वाटा सापडतात. आणि पॉझिटिव्ह आउटलुक, पॉझिटिव्ह आउटलुक म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम हा शाश्वत नाही, हा प्रॉब्लेम टाइम बिईंग आहे. आता घरातला एखादा व्यक्ती आजारी आहे, ठीक आहे, दवाखान्यात घेऊन जावा, औषध पाणी द्या, औषध पाण्यानं ती बरी होईल, मग तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ना. मूल छोटा आहे तेव्हा त्याचं सगळं करावं लागते, नो डाऊट, तर मोठं होते तसं तुमचे ते दिवस बदलतात, त्यामुळे दिवस बदलत जातात. तुमची इवन वे ऑफ लिव्हिंग म्हणा, तुमचं फायनान्शियल कंडिशन हे सगळं बदललं तरी तुम्ही बघाल तुमची वेळ बदलतीये. म्हणजे कुठलाही हे परमनंट नाही, कुठलाही प्रॉब्लेम्स असू दे, चांगला वाईट काही असू दे, नथिंग is permanent. बदल हाच परमनंट आहे हे लक्षात ठेवायचं. आज मला एवढे प्रॉब्लेम आले म्हणून काय जाऊन जीव दिला की संपतात का प्रॉब्लेम्स? नाहीये. हा दिवस पण माझा बदलणार आहे हे आपण लक्षात ठेवायचं आणि पुढे चालत जायचं. समस्या तुमची सुटतीये. आणि कुठलीही समस्या सोडवताना पहिलं पाऊल महत्त्वाचं आहे. कित्येक वेळेला आपल्याला वाटते, हो नाही बाबा, कसं करणार, मला शक्य नाहीये, मला जमणार नाहीये, मला होणार नाहीये असं वाटते. पण एकदा तुम्ही कामाला लागलात, पहिला पाऊल टाकलात की पुढे इझिली जाऊ शकता.
एक म्हण आहे, हजारो पावलांची वाटसुद्धा पहिले पावलानं चालू होते. त्यामुळे तर पहिलं पाऊल टाकणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे समस्या येतात, प्रत्येकाला समस्या येतात, कोणाला समस्या येत नाही तसं नाही आहे. पण त्या आपण काय करायचं, समस्येकडे बघायचं नाही, आपण सोल्युशनकडे बघायचं. ती समस्या मी कशी दूर करू शकते, ती समस्या मी कशी सॉल्व्ह करू शकते, म्हणजे आपण सोल्युशनकडे बघायचं, समस्येत गुंतून पडायचं नाही. दिवस बदलतात, वेळ बदलतो, ह्याच्यावर विश्वास ठेवायचा. म्हणजे बघा ताई, तुमचे सगळे problems तुम्ही स्वतः सॉल्व्ह करू शकता. Have a good day.